आयुष्यभर जवळ राहिलेले, त्यांना जवळून पाहिलेले, त्यांच्याशी त्यांच्याबरोबर काम केलेले, मोठे झालेले आणि आता अनेक वर्षांचा अनुभव घेऊन अत्र्यांचे खास जवळ ज- ते स्वतःला ते म्हणतात, मी आता भावे राहिलेलो नाही, मी अत्रेच झालेलो आहे. ते म्हणजे आमचे ज्येष्ठ संपादक मधुकर भावे. मी आधी कार्यक्रम सुरू करायच्या आधी आपली जे पाहुणे मंडळी आहेत आणि तसंच ह्या वर्षी झेंडूच्या फुलांची शताब्दी आवृत्ती काढणारे प्रकाशक अशोक मुळे, डिंपल पब्लिकेशन्सचे, हे इकडे आलेले आहेत. माझा मावस भाऊ हर्षवर्धन देशपांडे.